नमस्कार सर्वांचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट देण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. Nashik लेखा व कोषागारे भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातीमधील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आज या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. पद कोणते आहे, फॉर्म भरण्याची तारीख काय आहे, पदाचे नाव काय आहे तर कनिष्ठ लेखापाल गट क चे पद आहे. हा जो Nashik विभाग आहे त्या अंतर्गत कोणकोणते जिल्हे येतात बघा. Nashik, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार. या समोरील वेबसाईटवर तुम्हाला फॉर्मसाठी अप्लाय करायचे आहे. यामध्ये वेतन स्तर जर बघितला तर 29,200 पासून ते 92,300 पर्यंत आहे. आणि तुम्ही जर जॉईन झाला तर Nashik विभागातल्या या 5 जिल्ह्यांमध्येच कोणत्याही एका जिल्ह्यातले नोकरी ठिकाण तुम्हाला भेटेल. तुम्ही जर या जिल्ह्यातून असाल तर फॉर्मसाठी अप्लाय नक्की करा. फॉर्म भरण्याची तारीख 24 जानेवारीपासून ते 23 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. एक महिन्याचा कालावधी तुमच्याकडे आहे आणि फी भरण्यासाठी तुम्हाला 23 तारीख ही लास्ट आहे, रात्री 12 वाजेपर्यंत. आता जर लक्षात घेतलं तर हॉल तिकीट येईपर्यंत तुमच्याकडे साधारणतः 2 ते 3 महिने आहेत. यासाठी तुम्ही Study with ketki या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवरती मी सरळ सेवा भरती रिलेटेड एज्युकेशनल व्हिडिओ अपलोड करत असते. जागा आपण बघितला तर एकूण जागा आहेत 59. कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं तर टोटल पदसंख्यांमध्ये SCसाठी टोटल 8 जागा आहेत, STला टोटल 4 जागा आहेत, त्यानंतर OBCसाठी टोटल 11 जागा आहेत, ओपनसाठी 16 जागा आहेत. पदांच्या आरक्षणानुसार वर्गीकरण तुम्ही इथे समोर बघू शकता. ज्या आरक्षणात तुम्ही मोडता त्यात किती पदं आहे ते इथे तुम्ही बघून घ्या. जे विद्यार्थी समोर दिलेल्या आरक्षण अंतर्गत बसत असतील त्यांनी तयारीला लागा. खूप चांगली संधी तुम्हाला असणार आहे. तर या पदासाठी जी पात्रता लागणार आहे ती आपण आता बघणार आहोत. शैक्षणिक पात्रतेत सर्वात पहिले तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी हवी. सध्या APR असलेले विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट या दोघांपैकी एक प्रमाणपत्र लागणार आहे. कोणतेही एक असेल तरी चालेल. आणि तरी तुम्ही एकदा जाहिरातीची PDF नीट बघून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे. या विभागात तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, जसे की महिलांना, पुरुषांना, खेळाडूंना, माजी सैनिकांना, हे सगळं नीट चेक करून फॉर्मसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. दुसरं म्हणजे तुमच्या वयोमर्यादेनुसार काय सांगितलं आहे, कमीत कमी 19 वय लागते आहे. ओपनसाठी 19 पासून 38 पर्यंत ओपनचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्यानंतरून ओपन कॅटेगरी सोडून सगळ्या कॅटेगरी 19 ते 43 वय वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही दिव्यांग कॅन्डिडेट असाल तर वयाच्या 45 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सवलत मिळणार आहे. हा चार्ट तुम्ही बघू शकता. माजी सैनिकांना देखील इथे वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतरून परीक्षा पॅटर्न कसा आहे, सिंपल परीक्षा पॅटर्न आहे. परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने होऊन MCQ प्रश्न तुम्हाला असणार आहे. त्यामध्ये या परीक्षेत तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे विषय असणार आहेत. मराठी इंग्रजीला तुमच्या 12वी लेवलपर्यंतचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतरून सामान्य ज्ञान, भौतिक चाचणीला पदवी लेवलपर्यंतचा अभ्यास करायचा आहे. प्रत्येक विषयाला 25-25 प्रश्न असणार आहे.
प्रत्येकी 2-2 मार्क्सला असणार आहे आणि प्रत्येकी 50-50 मार्कला एक विषय असणार आहे. टोटल 4 विषय, 100 प्रश्न, 2 मार्क्सला, म्हणजेच 200 मार्कांची एक्झाम होणार आहे. त्यानंतरून परीक्षेचा कालावधी तुम्हाला 2 तास आहे, म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला 120 मिनिटांमध्ये सोडवायचे आहे. ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे. त्याचा डिटेल अभ्यासक्रम तुम्ही बघू शकता स्क्रीनवर आणि एकदा PDF open करून त्या त्या विषयाप्रमाणे अभ्यास चालू करा. इथे बघा, 25 प्रश्नासाठी GK आणि GSचा अभ्यास थोडा जास्तच आहे एक्झामला. आता कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत लक्षात ठेवा. तुम्ही जो फॉर्म भरणार आहेत ऑनलाईन त्याची छायांकित प्रतची प्रिंट काढून ठेवा. प्रवेशपत्राची प्रिंट काढून ठेवायची आहे. परीक्षा शुल्काची प्रिंट काढून ठेवायची आहे. SSC किंवा त्या रिलेटेड शैक्षणिक अर्हता आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, दोघांपैकी एक. वयाचा आणि जन्माचा पुरावा, त्यानंतर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट लागणार आहे, टायपिंग सर्टिफिकेट, त्यानंतर MSCIT किंवा समकक्ष प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल लागणार आहे, माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, डोमसाईल सर्टिफिकेट, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्याचा पुरावा, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असल्याचा पुरावा, हे सगळे डॉक्युमेंट तयार ठेवा. पुढे जाऊयात. फी किती आहे? ओपनसाठी 1000 रुपये फी लागणार आहे. रिझर्व्ह कॅन्डिडेटसाठी 900 रुपये फी लागणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. आणि मित्रांनो, तुम्हाला या एक्झाममध्ये कमीत कमी 45% गुण मिळवावे लागतील. ऑल the best सगळ्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर पुढे आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये पुढे शेअर करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत पुढच्या व्हिडिओची अपडेट लवकर पोहोचेल. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.